नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करून घटस्थापना करतात. तसेच नऊ दिवसांसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे नऊ दिवस न विझणारी ज्योत. प्रतिपदेच्या दिवशी कलशाच्या स्थापनेच्या वेळी ही ज्योत प्रज्वलित केली जाते. तुम्ही देखील नवरात्रीत अखंड ज्योत पेटवणार असाल तर त्यासंबंधी अनेक गोष्टी माहिती असणे आवश्यक आहे. मान्यतेनुसार घरांमध्ये घटस्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योत म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात म्हणून अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योतीचे काही नियम. नंबर एक, जर तुम्ही अखंड ज्योत पेटवत असाल तर लक्षात ठेवा की त्यासाठी ज्योतीचा दिवा आणि वात इतका मोठा असावा की तो बराच काळ जळत राहील. नंबर दोन, अखंड ज्योत सांभाळायची आहे म्हणून लक्षात ठेवा की स्नान करून शुद्ध झाल्यावर अखंड ज्योतीत तूप तेल टाकत राहावे. नंबर तीन, अखंड ज्योतला कधीही घाणेरड्या हाताने स्पर्श करू नये. अखंड ज्योती लावण्यासाठी वापरलेला दिवा किंवा तुटलेला दिवा वापरू नये. या दिव्याची वातीही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी. नंबर चार, अखंड ज्योत तांदुळाने भरलेल्या ताटात असावी. देवीजवळ जमिनीवर नाही तर तांदुळाने भरलेल्या ताटात अखंड ज्योत ठेवली जाते. नंबर पाच, ज्या ठिकाणी ज्योत पेटत आहे त्या ठिकाणी कुलूप लावू नये, म्हणजे ती खोली प्रकाशित असावी. तीन चार तास जळत राहील इतके तूप त्यात भरावे. अखंड ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा तपासावे. नंबर सहा, कन्यापूजेनंतर अखंड ज्योत आपोआप संपते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेले अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरात दान करावे.